नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत Mind Sculpture, मनातल्या मनात कल्पना करायची पद्धत. मित्रांनो, सर्वांसाठी आनंदाची गोष्ट म्हणजे जे तुम्हाला कठीण वाटणाऱ्या किंवा तुमच्या प्रवृत्तीशी आणि गुणवत्तेशी मिळत्या जुळत्या नसलेल्या गोष्टी यशस्वीरित्या करण्यासाठी संपूर्णपणे वेदनारहित मार्गाने प्रशिक्षण घेता येऊ शकते. या पद्धतीला Mind Sculpture म्हणजे मनातल्या मनात कल्पना करण्याची पद्धत असे म्हटले जाते. मित्रांनो, Mind Sculpture ही पद्धत इयान रॉबर्टसन यांनी विकसित केली. ही नवीन पद्धत ही कल्पना विलासावर आधारित असली तरी यामध्ये सर्व ज्ञानेंद्रियाचा प्रतिसाद घेण्यात येतो. या पद्धतीचा अवलंब करणाऱ्यांनी स्वतःला केवळ एखादी कृती करताना पाहण्यापेक्षा, म्हणजे आपण व्हिज्युअलायझेशन म्हणतो, पण नुसतंच व्हिज्युअलाइज करायचं नाही, प्रत्यक्ष आपण ती कृती करत असल्याची, ती करताना त्या दृश्याबरोबरच आवाज, चव, गंध, स्पर्श यांचा अनुभव घेत असल्याची कल्पना करणे गरजेचे असते. माइंड स्कल्पचरमध्ये लोक आपल्या स्नायूंच्या हालचालींची तसेच आपल्या भावनावेगाचीही कल्पना करतात. मित्रांनो, ह्या पद्धतीचे उत्कृष्ट उदाहरण म्हणजे अमेरिकेचा जलतरणपटू मायकल फेल्प्स. फेल्प्सच्या खात्यात 23 ऑलिम्पिक सुवर्णपदकासह एकूण 28 पदके जमा आहेत. तो ऑलिम्पिकच्या इतिहासातील सर्वात उत्कृष्ट खेळाडू म्हणून ओळखला जातो. 2008च्या बीजिंग ऑलिम्पिकसाठी सुरू असलेल्या प्रशिक्षणादरम्यान पलंगावर झोपला असतानाही त्याच्या प्रशिक्षकांनी त्याला हा Mind Sculpture पद्धतीने सराव करत असल्याची कल्पना करण्यास सांगितले. कल्पना अशी होती, फेल्प्स प्रारंभी रेषेजवळ स्टार्ट लाईनवर तयारीत उभा आहे. तो सिग्नल ऐकतो आणि पाण्यात सूर मारतो. त्यानंतर जोरकसपणे आणि नजाकतीने तो पाण्यातून अंतर कापतो. प्रत्येक वेळी दुसऱ्या टोकाला पोहोचल्यानंतर तो अचूकरित्या उलटा फिरला. अशा प्रत्येक कृतीची कल्पना करण्यास प्रशिक्षकांनी फेल्प्सला सांगितले. त्यामुळे एखाद्या चित्रफितीप्रमाणे मनाच्या दृष्टपटलांवर, माइंड स्क्रीन त्याला आपण म्हणतो, त्यांनी स्वतःला पाहण्याऐवजी फेल्प्सने स्वतः जलतरण तलावामध्ये स्पर्धेसाठी उतरला असल्याची कल्पना केली. जे मार्गदर्शन कल्पनाविलासाचा वापर करतात त्यांच्याप्रमाणेच फेल्प्सनेही स्वतःची दृश्य कल्पनाशक्ती वापरली. ह्या पद्धतीने आपण आपल्या जीवनातील कोणतेही असाध्य ध्येय सहजच साध्य करू शकतात, आपले स्वप्न वास्तवात साकारू शकतात.